Palghar जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र करण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून कासा पोलिसांनी चारोटीनाका येथे 25 लाख रुपये किमतीचे MD drugs जप्त केले आहे. कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अविनाश मांदले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक महामार्गावर गस्त घालत असताना चारोटी उड्डाणपुलाजवळ एक संशयित व्यक्ती बॅग घेऊन जात असल्याचे आढळले. पोलिसांनी त्याला अडवून चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तर दिले नाही. त्यानंतर चारोटी कोस्टल चौकीत नेऊन पंचाच्या उपस्थितीत त्याची व बॅगेची झडती घेतली असता कपड्यामध्ये लपवलेले सफेद कागदात सेलोटेपने गुंडाळलेले एक पुडके आढळले. अंमली पदार्थ असल्याचा संशय आल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अंमली पदार्थ तपासणी किट मागविण्यात आली. प्रशिक्षित अंमलदार हवालदार सूर्यवंशी यांनी पंचासमक्ष तपासणी केली असता सदर पुडक्यात MD असल्याचे स्पष्ट झाले. वजन केल्यानंतर सुमारे 125 ग्रॅम MD आढळले, ज्यांची बाजारभावानुसार किंमत अंदाजे 25 लाख रुपये आहे. संशयित आरोपी राज बाबन शेअल, वय 26 वर्ष, राहणार भाद्रा, मुंबई यास ताब्यात घेण्यात आले आहे. प्राथमिक चौकशीत तो अहमदाबादहून मुंबईकडे जात असताना चारोटी येथे वाहन बदलण्यासाठी उतरल्याची माहिती मिळाली आहे. सदर आरोपीविरुद्ध कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक अविनाश मांदले, उपनिरीक्षक किशोर पवार तसेच पोलीस कर्मचारी रणजित वसावला, संदीप चव्हाण, रवी चौधरी, यस सय्यद यांनी सहभाग घेतला. Maharashtra live news, Shailesh Tambda, राज्य प्रतिनिधी, पालघर.
जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत. त्यामध्ये सायबरमुक्त पालघर आणि अंमली पदार्थ मुक्त पालघर अशी संकल्पना माननीय महोदयांची आहे. तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या आपल्या जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा, सॉरी, पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि अंमली पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांना सूचना दिली आहे. त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे SP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो. आज रोजी मी स्वतः तसेच माझे पोलीस स्टेशनचे PSI Pawar आणि आमचे अंमलदार असे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि संशयित इसमांची तपासणी करत होतो. त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ डहाणूकडे जाणार रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामुळे त्यास थांबवलं आणि त्याकडे चौकशी केली. तर त्याने सांगितले की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज MD हा पदार्थ आहे, म्हणून त्याला तसंच आहे त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकीला नेले. 2 पंचांना त्वरित आम्ही तिथे पाचारण करून घेतलं आणि वजन काटा, जे शासकीय वजन काटा जो असतो तो वजन काटासुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतला. नंतर पंचासमक्ष सदर इसमाची आम्ही झडती घेतली. तर त्याच्या बॅगेमध्ये 125 ग्रॅम MD हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे. तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे.
सर, एकंदरीत किती आरोपी?